नमस्कार, अजून एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर आता आज आम्ही जाणार आहोत ज्योतिबाला. दोन तीन ठिकाणं ठरले ते आदमापूर, कनेरी मठ, ज्योतिबा, महालक्ष्मी. आणि आम्ही गाडीच केली आहे. आई बहिणी वगैरे आहे ते आता ते सगळे येतेली. सहा वाजता येणार होती, पण आता पावणे सात झाले, आता निघालेत. तर थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत. तर चला म्हटलं तुमच्यावर ह्या व्लॉग शेअर करावा. लवकर जायचं म्हणून ब सहा वाजता जायचं होतं म्हणून आम्ही चार वाजताच उठलो होतो, साडेचारला. माझ्यामुळे संगीतालाही लवकर उठावं लागलं होतं, पण गाडीचा अजूनही पत्ता नाही. पावणे सात झाले. तिला खरं तर कॅमेऱ्यात यायला आवडत नाही.
तुम्ही मुद्दाम माझ्या
तुझा लोक सांगते बघ. तिला जास्त कॅमेऱ्यात यायला आवडत नाही, तरी मी दाखवते तिला. चला तर आता जाऊया आणि तुम्हीही संग राहा, ज्योतिबाचं दर्शन घेऊया. शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. चला तर आम्ही चाललो आहोत आता, गाडी आली आहे घ्यायला. आणि इथून जर आम्ही गावात जाणार आहे, कारण आत यायला वेळ लागेल त्यांना. आमचं घर आहे ना बस स्टँडपासून लांब आहे जरा. आता आम्ही तिकडे चाललो आहोत, तिथं गाडी उभी राहणार आहे घेऊन. तर चला.
बास म्हणाव, बास म्हणाव, येतो. पाठी बसतेस.
मागे नाही बसायचं जागा.
तुम्ही बसा पुढच्या सीटवर.
व्हॉट्सअप माधुरी वहिनीनं.
तरी मोगऱ्याची फुलं आहेत ना, सुनीता आमची घेऊन आली. तिच्या दारात मोगरा आहे आणि एवढा फुलला आहे ना, रोज घमेलेभर फुलं घालते तिच्या मोगऱ्याला. तर आता हे मस्त अशी कुठला आहे हजार मोगरा ना.
आहे आपलं हा? नाही बाया, कशाला?
आम्ही पोचणार आहोत आदमापूरमध्ये आणि त्याच्या अगोदर जो स्टॉप आहे ना तिथं आम्ही चहा प्यायला थांबलोय. पण त्या चहा प्यायच्या स्टॉलवर ना ती पाटी बघूनच भारी वाटतंय. तरी एक मिनिट, तरी इथं ही पाटी लावल्या ना त्याच्यावर भारी लिहिलं या. ए काय ग,
हम्म.
आता आम्ही ना आदमापूरच्या एकदम जवळ आलोय. हे आहे हॉटेल, एक हॉटेल आहे आणि हॉटेलच्या बाहेर असा बाळूमामांचा मस्तपैकी पुतळा बनवलेला आहे. आणि तो पुतळा बघूनच आमची गाडी इथं थांबलेली आहे जरा फोटोशूट वगैरे करायला. भावाचं घ्यायचं आहे सिद्धू, ती आपली पिशवी घे पुढे, पिशवी फक्त घे.
आभी नाही पुढे गेली का?
तर आम्ही इथं आदमापूरमध्ये पोहोचलो आहोत आणि दर्शनाला चाललोय बाळूमामांच्या. आई वगैरे पुढे गेले, पुढे आले आमच्या. हळूहळू चल ग. तर हे बघा आदमापूरचं बाळूमामांचं मंदिर, खूप मस्त असं इथं मंदिर वगैरे आहे. आम्ही पण पहिल्यांदाच आलोय. आई तू आली होतीस ना पहिली?
हो आली.
आई येऊन गेली, आपण आम्ही पहिल्यांदाच आलोय. आमच्या अक्का
त्यांचा
होय ना? ठीक आहे सोनी.
काय करायचं
ही ही घरी नेलेलं काय करायचं आपण? धान्यात घालायचं का?
जरा माऊली.
इथं ना बाळूमामांच्या मंदिरात आम्ही गहू आणि तांदूळ घेऊन गेलो होतो, कारण आम्हाला तसं समजलं होतं की तिथं ते छत अन्नदान करतात ना, त्याच्यासाठी आपण गहू तांदूळ दान करायचे. पण तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की तुम्ही जे घरात कुठल्याही वस्तू वापरता ना त्याचं कोणतंही तुम्ही इथं दान करू शकता, अगदी जिऱ्यापासून हळदीपासून. कारण मामांच्या दारात ना इथं भाविकांसाठी रोजच्या रोज महाप्रसाद असतो. नंतर आम्ही दर्शन घ्यायला गेलो आणि दर्शन वगैरे मस्तपैकी घेऊन आल्यानंतर इथं आपले सबस्क्रायबरही भेटले, त्यांनी मला आवर्जून बोलवून घेतलं. नंतर त्यांच्यावर थोड्याशा गप्पा मारल्या, त्यांना आपले व्हिडिओ खूप आवडतात असे त्या सांगत होते. असं ऐकल्यानंतर ना खूपच भारी वाटतं.
मी दर्शन वगैरे घेऊन आलो. इथं नारळ वाढवायला दिला. आता आम्ही इथून जाणार आहोत कोल्हापूरला. जरा इथं बघणार कसं काय आहे, पहिल्यांदाच आलोय त्यामुळं परत अजून जरा फिरणार आहे. तेच ना, पाणी सुंदर
कापूर टाकला नाही सर तू पण
टाकला की नाही इथं दत्त उलट ही चांगली आहे.
हा ही कितीला?
तीस रुपये
पॅक करून दे.
ठीक आहे.
आणि इथं ना मंदिराच्या बाहेर झाडाच्या भोवतणी त्यांनी एक असा वट्टा बनवला होता मार्बल लाद्याचा, त्याच्यावर लोक ना कॉईनवर भंडारा घेऊन चिटकवत होती आणि काहींचे कॉईन चिटकायचे पण काहींचे खालीच पडायचे दानपेटीमध्ये. मग आम्हीही जरा ट्राय केलं पण आमचा एकही चिटकला नाही.
आता
कॉईन चिटकवायच्या प्रथेमागं काय कारण आहे हे मला काय माहित नाही, पण तुम्हाला काय जर माहित असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. खरं तर आम्ही नुसतं ज्योतिबाच्या दर्शनासाठी आणि कनेरी मठ बघण्यासाठीच जाणार होतो, पण आदमापूरला येण्याचं कारण काय आहे ना हे इथं सुनीता सांगत होती, कारण तिलाच यायचं होतं आदमापूरला.
मी दिलेला शेणगावात मेंढरा आली होती तेव्हा मी पांडुरंग गेलो होतो, त्यांनी भंडारा दिला होता. आणि काय माझ्या मनात आलं कुणास ठाऊक, तो भंडारा घेतला आणि त्याला लावला. म्हटलं एवढं चांगलं बरं वाटू दे, झोप लागू दे देवा बाळू मामा, आमुषापर्यंत त्याला पाया पडायला आणते, पण खटखटीत झाला पाहिजे.
होय.
दुसऱ्या पौर्णिमेला इतका त्रास नाही. आता आमुषा झाली त्याला पण काय त्रास होत नाही. नंतर दोन आमुषा पौर्णिमेला उताना केला तर सांगितलं.
आता ही जी स्टोरी आहे ना ती माझ्या बहिणीच्या मुलाची आहे. त्याचा पुण्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यापासून त्याला ना अमावस्या पौर्णिमेला त्रास होत होता, म्हणून ना तिच्या घरातच बाळूमामांचा भंडारा होता, तिनं तो त्याला लावला आणि त्यापासून त्याचा त्रास जरासा कमी झाला.
पाच पाच घेत्या किती?
म्हणून तिची इच्छा होती की आदमापूरला जायचं आणि दर्शन घ्यायचं.
हा लय दिला
ती निघाली होतीच तर म्हटलं चला त्या निमित्तानं आपलंही आदमापूरला बाळूमामांचं दर्शन होईल म्हणून आम्ही सगळीच आलो.
मला आधी मला लावला
पाच दिल्या ती, दिल्या ती ग, वीस रुपये दिले ती. किती ग शानी आहे. आवाज जाणार.
तुमचं गाव आहे तुझं?
पाणी घालून पाणी नाही तुमचं.
हो, ह्याच्यात बाटलीत पाणी आहे, पाहिजे का तुला? हे टाक सुनीता, थोडस सोड.
थोडं.
हा थोडं बघ किती सांग तिला. बस का? लाव, तुला पाहिजे का बघ. हा बघ किती इमानदार आहे.
बिझनेस कसा आहे, बिझनेस कसा आहे, किती सामान आहे बघा.
हो पण ती सांगत्या नाही.
तिटाचे.
नाही तिटा कर्नाटककडं आलं का? कर्नाटककडं आलं, कर्नाटक. अशी नावं तिकडे बघ. ऍक्शन कशी केली, डोळं कसं फिरवलं बघ की सगळीकडे.
वनिता.
काय करा तर हे आपले सबस्क्रायबर इथं भेटले त्या इंस्टाला वगैरे शॉर्ट बघता ना. हा बाळूमामांची त्यांची भेट झाली आहे का बघा जा. तरी बघा काय मस्तपैकी ह्याच्यावर काय नाम लावते विठ्ठलाचा. आणि तिला एकाचे लावायचे दहा रुपये दिले तर ती नाही म्हटली, एकाचे मी पाच रुपये घेते आणि चौघांना तिने वीस रुपये मध्ये लावले. बघते बघा कशी व्हिडिओ मध्ये. लाव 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 काकीला लाव लाव, मला पण लाव. हा घातलीस का बाबा?
कुठं आलंय मम्मी?
कुठं आलोय आपण रे अभि? मेटके, मेत मेतके. आणि इथं काय आहे?
आमचं सासरवाडी.
तर आता आम्ही आलो आहोत मेतके ह्या गावी. ही बाळूमामांची सासरवाडी आहे असं म्हणते ती, म्हणजे आहेच. आणि इथं आलोय आम्ही दर्शनासाठी. बघू आता इथं काय आहे बघण्यासारखं ते. ठीक आहे, ते सगळं असं विकायला ठेवलेलं आहे, नारळ वगैरे. अगं बाहेर यायचा रस्ता आहे, बाहेर लिहिलंय बाहेर. सरळ ना, सरळ जावा म्हणते तिचा. हा
सोना थांब की.
काय घेताय मामी?
नाही काय आई येऊ दे की.
आई ये.
आई ते दोघांचं.
आता इथं बघा काही ठिकाणी ना मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून मी ना आत काही शूट करू शकली नाही, पण बाहेरूनच जेवढं होईल तेवढं तुमच्याबरोबर मी शेअर केलंय. बाळूमामांच्या मंदिरातही आम्हाला आतनं शूट करता आलं नाही. तर आज आम्ही तीन ठिकाणं फिरणार होतो आणि त्याच्यातलंच ही पहिलं होतं आदमापूर, आणि तिथला मी तुम्हाला होता एवढा शॉट दाखवलेला आहे. आणि इथून पुढे आम्ही जाणार आहोत कनेरी मठात आणि तिथलाही व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यासाठी ना तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.